त्यानंतर श्री स्वप्नील रामगेरवार हदगाव यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
सर्वांना जय ओबीसी. आज ओबीसी समन्वय समिती नांदेड जिल्हा आयोजित राजमाता अहिल्याबाई होळकर जन्मोत्सव सोहळा निमित्त आपण सर्वजण जमलो. व्यासपीठावरील सर्व मार्गदर्शक मंडळी, तुम्ही कानाकोपऱ्यातून आपला अमूल्य असा सामाजिक वेळ, सामाजिकतेसाठी दिलेला वेळ, त्यासाठी तुमचं सुद्धा या ठिकाणी मी शब्द सुमनानं स्वागत करतो. आजचा विषय जो आहे ओबीसी राजकीय हक्क परिषद. ओबीसीचं राजकीय आरक्षण आपण म्हणतो निवडणुकीच्या समोर की मला या प्रभागातून उभा टाकायचा आहे, महानगरपालिकेला उभा टाकायचा आहे, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला. माझा सर्वात पहिला प्रश्न आहे, ग्रामपंचायत स्तरामधून ओबीसीच्या वार्डातून आता सुरुवातीला फेसाडे साहेबांनी सांगितलं की मा मी एकवीस मताने काहीतरी सुरुवातीला आलो, नंतर आलो नाही. माझं म्हणणं ओबीसीच ओबीसीच्या विरोधात राहू नये यासाठी काय करता येईल सर्वप्रथम आपल्याला विचार करावा लागेल. आपण म्हणालो संघटन महत्वाचं आहे, आपलं संघटन आहे, आपलं चालू आहे, आपण त्याच्यावर करत आहोत. पण ओबीसीच्या विरोधातच दुसरा ओबीसीचा उमेदवार जर नसेल हा तर ते आपल्यासाठी राजकीय दृष्ट्या जर म्हटलं तर सर्वात महत्वाचं असेल. कारण आपल्यामध्येच आपला माणूस स्पर् स्पर्धेमध्ये ना दोन माणसं ज्यावेळेस उभा टाकतात त्यावेळेस ज्या माणसाला सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील जास्त अनुभव आहे, माहिती आहे, ते त्या गावातील किंवा जिल्हा परिषदेमधील असेल किंवा नगरपालिकेमधून असेल, सगळ्या ओबीसी समाज जर एका ठिकाणी बसला आणि सर्वांच्या विचाराने जर समजा बिनविरोध त्या ठिकाणी कसा तो उमेदवार काढता येईल, हा हे सर्वात महत्वाचं राहील आपल्यासाठी संदेश. बरोबर आहे हा? कारण का व्हायला प्रत्येक ठिकाणी समजा आता गावगावामध्ये कसं असते, तिकडल्या पार्टीचा एक, इकडल्या एक पार्टीचा, पण आपण आधी ओबीसीच्या आहोत हे महत्वाचा विषय आहे. कारण काय होते, आपलं काम फक्त निवडणुकापुरता, पुन्हा मग आपल्याला कोणी विचारत नाही. भूपतवाड साहेब सिनियर आहेत हिमायतनगर, त्यांना सगळं माहिती. मी स्वतः ग्रामपंचायतीचा सदस्य आहोत. हा खतखत एकच आहे, आपलं काम केव्हा आपण निवडणुकीच्या पिरियडमध्ये त्यांना आपली आवश्यकता आहे ओबीसीची, पण निवडणूक ज्यावेळेस संपली, आपण निवडून आलो, पडलेल्या तर पुन्हा कोणी विचारच करत नाही, आलेला तरी त्यांना कधी मध्ये समजा विचारत नाही, हा पुन्हा मग त्याची आवश्यकता काहीच नाही, फक्त आपला वापर चालू.
म्हणजे वापर जर कुठं आपल्याला आपला थांबवायचा असेल हा तर आपल्याला एकजूट ही काळाची गरज आहे. प्रत्येक ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व कसं जास्त प्रमाणात वाढेल हे खूप महत्वाचं आहे. हे व्यासपीठ म्हणजे कसं, जरी आज आपण जन्मोत्सवाच्या सोहळ्यानिमित्ताने जरी एका ठिकाणी आलो, सरांनी सुद्धा चांगले मार्गदर्शन केले किंवा जे सामाजिक चळवळीतला माणूस आहे ते पुढे असणं गरजेचं आहे. आणि सामाजिक चळवळीतून गेलेला माणूस राजकीय क्षेत्रात काहीतरी करू शकतो, त्यात काही विषय नाही. पण येथून पुढे कसं, जे आपले ओबीसी समाज बांधव आहेत त्या ओबीसी समाज बांधवांना एकत्रित करून मग ते स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील, ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, इतर सेवा सोसायटी असेल, त्या ठिकाणी आपलं एकत्रीकरण आणि आपला उमेदवार जो आहे हा तो बिनविरोध कसा येईल यासाठी माझा अजेंडा आहे. मी प्रयत्न केला होता ज्या वेळेला मी ग्रामपंचायतीला उभा टाकलो होतो, हा पण प्रश्न कसा असते, काही आपल्यातलीच काही माणसं असतात की त्यांना कसं आहे, मला व्हायचं आहे, मला मी तर सांगितलं होतं कोणीतरी एक जण व्हा, मी थांबतो, तुम्ही बिनविरोध व्हा, पण त्यावेळेला कोणी संधी देत नाही. पुन्हा काय म्हणतात, हा निर्णय चुकला, हा आपण थांब, पण आपल्या दारापर्यंत त्यांना यायची गरज पडतच नाही, समोरचा माणूस कोणी हो. ते आपल्याला काय व्हायला, आपण ज्यावेळेस एका ठिकाणी बसायलो सर, राजकीय मुद्द्यावर बोलण्याचा विषय काय, राजकीय जर कंप्लीट करायचं असेल आपल्याला प्रत्येक ठिकाणी तर राजकीय क्षेत्रामधले ग्रामपंचायत लेवलपासून ते तालुका स्तरावर विधानसभा असेल लोकसभेपर्यंत उभे टाकलेले उमेदवार यांना एकत्र आधी सुरुवातीला बसावं लागणार. म्हणजे आपले प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतचे सदस्य प्रतिनिधी असतील, उपसरपंच असेल, सदस्य असेल. आता काही काही गावामध्ये कसं आहे, आपला ओबीसीचा सरपंच आहे, हम्म सगळ्या ठरावावर त्याच्या सह्या, हा पंचायत समितीपर्यंत जाईपर्यंत सरपंच गायब, हा मग त्याला आपण हक्क कशाचा म्हणायचा, हक्क कशाला, संविधानाने हक्क कशासाठी दिला, त्या हक्काचा पूर्ण फायदा स्वतः त्या हक्क गाजवला पाहिजे. आपला हक्क जर दुसरा गाजवत असेल तर त्याला मी हक्क मी तरी मानत नाही. दोनशे सरपंच आहेत, त्याच्यामध्ये एसी, अनुसूचित जमाती, आदिवासी अशा प्रत्येक जाती समूहातील जर सरपंच असतील आणि पंधरा वीस पन्नास ओबीसी समाजातील असतील, हा सोडून त्या ठराविक वीस पंचवीस सरपंच असे असतील की जे स्वतः तिथं कोणाचं ऐकत नाही. आता पहिला प्रश्न काय, बरेच जण काय नाही मला समोरच्या माणसाला पैसे पॅनल प्रमुखांना खर्चवले, मला त्याचं ऐकावं लागतं, तू जरूर आहे, त्यानं दहा लाख रुपये खर्चवले, वीस लाख तू जरूर आहे, पण तू हे तिथे अधिकार आहे, तू त्या पदावर बसल्याच्या नंतर त्या पदालायक असल्याच्या नंतर तुम्ही स्वतः ते हक्क तुम्हाला जे मिळाले त्याचे तुम्ही निर्माण करा स्वतःसाठी, समाजासाठी. नाही तर पूर्ण आपले पाच वर्ष हा तैन म्हणतील त्याच हिशोबाने जर म्हणशाल तर मग ते राजकारणात त्या त्याच्यामध्ये जाऊन आणि त्या पदावर जाण्यात काही अर्थच नाही. संविधानाचा फायदा कुठे झाला पाहिजे की आपला हक्क आपल्याला समजला पाहिजे. आपण आपला हक्क समजूनच घेत नाही मुळात.
समोरच्या आणि दबावामध्ये तर तुम्हाला सांगतो, दबावामध्ये राजकारण होत नाही. आम्ही अनुभव घेतच आलेलो आहोत. मी आता चालू ग्रामपंचायत सदस्य आहोत. हा, आमचे तीन ओबीसीचे सदस्य सर तिथं सरांना माहीत आहे. आता सगळे इथं आपले समाज बांधव. हा, एक छोटासा किस्सा सांगतो सर. फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्र शासनाने मोदी आवास घरकुल योजनेचा जी आर काढला होता आणि पर्सनली त्याची एक सभा ग्रामपंचायतीला घेण्याचं शासनाने सांगितलं की मोदी आवासची एक ग्रामपंचायत लेवला तिथे सरपंच गोपालवार साहेबाला माहित आहे, बरेच जण असतील त्यांना माहित आहे की ठराव घेऊन ग्रामसभा घेऊन ते यादी निवडा. आम्ही ग्रामसभा लावली ओबीसी संदर्भात. गावामध्ये सर्व ओबीसी समाज बांधवांना सांगितले की बाबा ओबीसी घरकुल योजनेसंदर्भात आपण ग्रामपंचायत कार्यालयासमोर सभा घेतो. सभेला ओबीसीचे माणसं फार कमी होती. मान्य आहे, आम्ही तिथं जागृत होतो म्हणून काहीतरी समजा आमच्यावर विश्वास आहे. आता वार्डातला मी असेल किंवा दुसरे जे हुशार लोक असतील किंवा ते काहीतरी करतील म्हणून आता तुम्हाला समजा उदाहरण समोर बसलेल्या मंडळींना काय आपण सगळेजण यांच्यावर विश्वास करणार, तसंच काही जण आपले आले, पण दुसरे असे काही माणसं आले त्या ओबीसी समाजाच्या त्या ठरावाला किंवा त्या सभेला त्याचं काहीच देणे घेणे, अशा लोकांनी ते सभा उधळून लावली. ग्रामसेवक सचिव बाजूला होते, सरपंच होते. सर त्या दिवशी होते का तुम्ही आपल्या? तर सर्व झालं, दोघं चौघ जण इतर समाजाचे माणसं, त्यामुळे सभा बहिष्कार टाका या सभेवर. हक्क कोणाचा चालला होता? ओबीसीच्या घरकुला संदर्भात. सभा ओबीसीसाठी महाराष्ट्र शासनानं सर्व ग्रामपंचायतीला लावायला सांगितली होती. हा अधिकार दुसरे जण घ्यायला, सगळेजण शांत बसले. आपले काही समाज बांधव होते, हा पण सगळेजण मी बोलू का तू बोलू का, मी दहा पंधरा मिनिटे सगळं क्षणचित्र पाहत होतो. स्टेजवर बाजूला मी बसून होतो सरपंचाच्या ग्रामसेवकाच्या बाजूला. जास्त अधिकार सरपंच आणि ग्रामसेवकाला असतात. एक ठराव एक व्यक्ती उठला आणि ते म्हणला आजची सभा उधळून लावा, माणसं नाही काही नाही, तुम्ही तुमच्या मनानं काहीतरी करायला. मी उठलो आणि आमचा एक दुसरा आपलाच ओबीसी समाज बांधव होता. मी उठल्याच्या नंतर त्यांनी उठले, दुसरे दोन तीन ज्येष्ठ माणसं होते, ते म्हणले जे काय ठरवतील ते ग्रामपंचायतचे सदस्य ओबीसीचे आहेत आणि त्यांना हा यादी करण्याचा अधिकार आहे. त्याच्यात एक दोन म्हणजे नाही म्हणजे यादी कॅन्सल करायची आम्हाला मान्यच नाही. मी डायरेक्टली म्हणलो हा प्रश्न ओबीसी समाजाचा, आम्ही आमचं बघून घेतो. हा दोनशे लोकांच्या सह्या लागत होत्या, आम्ही त्या सह्या वगैरे पूर्ण कंप्लीट केल्या. हा काही घरकुलं मंजूर झाली. विषय फक्त सांगण्याचं एकच कारण, आपला हक्क काय आहे. यादी मंजूर झाली, कोणाच्याही ओबीसी समाजाला आक्षेप नव्हता. समोरच्या माणसांना अर्ज दिला. अकरा लोक जे आम्ही घरकुलं पहिल्या टप्प्यात मंजूर करून घेतली आणि मंजूर करून घेतल्याच्या नंतर गावातून दुसऱ्या समाजाचा अर्ज आला की या यादीवर आमचा बहिष्कार आहे. आम्ही बीडीओ साहेबापाशी गेलो. बीडीओ साहेब म्हणजे अर्जाची पूर्णता होईपर्यंत आम्ही याच्यावर काही बोलू शकत नाही. हा आमदारापर्यंत प्रकरण गेलं. अकरा लोकांसाठी गोवा मेंबरने त्यांच्या घरचे नावं टाकले, समोरच्या माणसाचे टाकले, त्याच्या मनमानी ग्रामपंचायतीला चालू आहे. हा आपले माणसं काही बोलायलाच तयार नाही.
खंत आहे, बोलायला तयार नाही, एक इकडून बोलायला एक तिकडून बोलायला. ज्यावेळेस विषय आमच्या कानावर आला, आम्हाला समजलं सगळं, हा की आपलेच माणसं गुरफटल्या चालली. हा हा याच्यात मामल्यात एक लाख वीस हजार रुपयाची जरी असली तर प्रत्येकाला हक्क मिळावा हा उद्देश होता. आपण त्या चळवळीत असल्याचं आम्ही बीडीओ साहेबापाशी गेलो, आम्हाला सांगितलं की आमदाराचा फोन आला. एका आमदाराचा फोन एक लाख वीस हजाराच्या घरकुलासाठी अकरा लोकांसाठी येत असेल. हा आमदार मराठा समाजाचा होता, हा आणि माणसं सांगणारे मराठा समाजाची होती, लाभ ओबीसी समाजाला भेटणार होता. मित्रो, विचार करायसारखी गोष्ट आहे. हा आपला हक्क जर आपल्यापासून ते छिनत असतील, हा आणि आपण काहीच करू शकत नाही, याची कुठेतरी खंत सुद्धा वाटते. हा सगळा विषय बाजूला ठेवला, कागद पूर्ण ठराव फाडून टाकला. सरपंचाला आणि ग्रामसेवकाला रात्री आठ वाजता बोललो. उदाहरण तुम्हाला एकच सांगतो, रात्री साडेआठ वाजले होते. पंचायत समितीला पहिली यादी सगळी कॅन्सल केली, हा आणि दुसरी यादी त्याच्यात जे क्लिअर लाभार्थी होते, हा सरपंचाला आणि ग्रामसेवकाला सांगितलं, हा जो विषय तुम्ही माझा पूर्ण करत नसाल, हा तर उद्याच्या उद्या ही यादी मी पूर्ण कंप्लीट होऊ देत नाही. कारण तुम्ही कुणाचं जरी सांगून त्यांचे नावं घेत असाल, हा आणि ज्याची गरज नाही का तर फक्त राजकारणासाठी, हा तर ते मान्य नाही. अशा लोकांचे घरकुल मंजूर करून आणले आणि तिथे कुणाचंच काही चाललं नाही. डायरेक्ट आमदार साहेबांना सांगितलं, या याच्यामध्ये तुम्ही आक्षेप करू नका, हा आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे, आम्ही आमचं बघू. टोटल गावातील ओबीसी संदर्भातले घरकुल मंजूर झाले आहे आणि याही टप्प्यामध्ये जवळपास आता दुसऱ्या पंधरा तारखेच्या अंदाजे यादी येणार आहे, त्याच्यामध्ये शंभर टक्के ओबीसीचा कोटा पूर्ण जाणार आहे. तर हे सांगण्याचं तात्पर्य एकच हा की आपले हक्क आपल्याला समजले पाहिजे आणि त्या हक्कावर कुठेतरी आपल्याला बोलता आलं पाहिजे. हा आणि असं जर कोणी येऊन दबाव षडयंत्र जर करत असेल तर मित्र त्याच्यासाठी एकजुटता फार महत्त्वाची आहे. जास्त काय बोलत नाही, मान्यवरांना बोलायचं आहे. हा बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद आणि काही चूक भूल झाली असेल तर क्षमस्व. धन्यवाद.
धन्यवाद स्वप्नील.